नाही नाही सरकारच्या वतीनं आणखीन नाही कुणी आलं सरकारच्या वतीनं आणखीन सरकार ना कोणी नाही आलेलं बघूयात काय होतंय ते आणखीन तर कोणी नाही आलं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा शपथ घेत आहेत आणि त्यांच्यासोबत महाराष्ट्राची पंतप्रधान मग आता मी काय करू चांगली गोष्ट ना घेतात गरीबासाठी काम करावं इथून पुढं तरच त्यांना शुभेच्छा त्यांनी श्रीमंतासाठी बंद करावं मागच्या एक खंत व्यक्त केली होती की हे राज्यातलं सरकार राज्यातल्या देशांना मराठा आरक्षणासंदर्भात मराठ्यां फारसं काही दिले गेलं दिसत नाही त्यामुळे तुम्हीच लक्ष घालावं अमित शहा आणि नरेंद्र मोदी लक्ष घालावं असे बोलले होते यावेळेस तुमची काय बोलली गेली नाही नाही त्यांनी कुठं घातलं होतं घातलं नाही काय नाही त्यामुळे त्यांना विनंती फिनंत्या नाही करीत आपण कावा जे गोरगरिबासाठी सरकार चालतं त्यांना विनंती करीत आपण गोरगरिबाच्या जीवर सत्तेवर जायचं आणि गरगरिबार लक्ष द्यायचं नाही तशाला विनंती नाही करत आपण कधीच राज्यामधल्या काही भागामध्ये कारण जेमुंडे या दोन गोष्टीवरून आंदोलन होत आहेत गोष्टी निघत आहेत तुमच्याही कानावर आला असेल वेगळ्या ठिकाणी काल पर्वापासून त्या बीडच्या निवडणुकीवरून राज्यातल्या वेगळ्या भागामध्ये त्याचं लोन पसरतो पसरत कशामुळं पण दोन समाज एकमेकांच्या समोर येत आहेत कुठे सोशल मीडियाच्या स्टेटस वरून कुठे पोस्ट वरून असतं आज परळी सुद्धा बंदची हाक बघली आहे कारण मला नाही पंकजा मुंडेंच्या विरोधात अश्लील स्टेटस ठेवणं फेसबुक वरती काहीतरी विचित्र बोलणं अशा प्रकारे स्टेटस ठेवल्यामुळे काही गुन्हे दाखल झाले आणि काही ठिकाणी बंदच सुद्धा ऐलान करण्यात आले नाही ते तसं नाही करायला पाहिजे आजच नाही माझा विरोधी पाहिल्यापासून असल्या कोणी कोणाविषयी उगट टेटस्ट ठेवायचे कोणी कोणाविषयी बोलायचं मग ते जात कोणची असो हे नाही केलं पाहिजे मी आजच नाही निवडणुकीच्या अगोदरसुद्धा दोन तीन महिन्यापूर्वी मी हे गोष्ट सांगितली होती की आपण अजिबात काही टेस्ट काय म्हणते त्याला टेटस काय असं विनाकारण नाही ठेवायचं झालं गेलं ते विषय झाला आहे पण एखाद्याने टाकलं असेल म्हणजे काय सगळा समाज थोडाच करतोय एखाद्याने टाकलं असेल असतं ते एखादा अर्ध म्हणून काय एवढं लगेच बंधन फांदन लगेच शक्ती दाखवायची काही दा गरज नाही एवढं काय करायची गरज आहे लगेच तुम्ही बी ठेवलेलं आहेतच ना मागं त्यांनी पण आहेत भरपूर त्यामुळं लई थोडंसं करणाऱ्याने सुद्धा अजिबात करू नये नगरमध्ये सुद्धा मराठा समाजाने दिसगाव इथं मोर्चा काढला तुमच्या विरोधात सोशल मीडियावर काहीतरी कोणीतरी लिहिलं मी म्हणतोय ना मी काय त्यांना एक न्याय देतो मला एक देतो असं थोडीशी उगा ते एखादा अर्धा असतंय मराठा समाजाने पण शांत राहावं आणि यांना शांत म्हणायचं कामच नाही कारण ते नेत्याने सांगितल्याशिवाय शांत नाही राहा त्याच्यामुळे त्यांचा नेता काय आव्हान करीत नाही त्यांना त्याच्यामुळे त्यांना ती कायदा सुव्यवस्था बिघडायची त्यामुळे त्यांना सांगून काही उपयोग नाही पण मराठा समाजाला मात्र माझं आव्हान आहे की पहिल्यांदी सांगितलं शांत राहताय राहा एखादा अर्धा टाकीत असतं टाकू द्या त्याला काय बघू आपल्याला किती दिवस सहन होते करू द्या त्यांना चुका बऱ्याच आता मागेच सांगितलं महिना दोन महिने गपरा बघूयात किती चुका करते नावी लाजे मग आपल्या नारड्याला लागल्यावर स्पेसिफिक तुमचं संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजाला या आंदोलनाच्या निमित्तानं काय आव्हान असणार आपण आपले शेतीतले कामं करायचे आंतरवालीच्या आंदोलनाकडे कोणी यायचं नाही काम बुडून कामं करायचे सगळ्यांनी मी इथं खंबीर आहे लढायला या करोडो मराठ्यांसाठी मी लढायला खंबीर आहे त्यामुळे कोणी काही काळजी करायची गरज नाही आपण आपल्या शेतीचे सगळ्यांना कामं उरका शेतीचं काम, उर का, शेती काम आधी संपले पाहिजे सरकारी पातळीवरती तहसीलदारांनी फक्त सरकार यावरती काहीतरी मार्ग काढत आहे आणि तुम्ही घ्या एवढाच कागद दिला तुम्हाला या व्यतिरिक्त काही हालचाली काही नाही नाही काही दिसत तर नाही सध्या मी तर अबा माझं काम आहे उल्लेख करायचा नाही तुमच्याकडे दुर्लक्ष करायचं अशी सरकारची भाव नाही होऊ शकतं का ना करायचं हो ते होऊ शकतं त्याचं काय सांगावं सरकारची काय भावना आहे काय नाही माझं कर्तव्य मी पार पाडतो लढणं माझं कर्तव्य समाजाला न्याय मिळण्यासाठी संघर्ष करणं लढणं तेव्हा मी करतो तुमची तब्येत जेव्हा थंडलीत असते दोन तीन चार दिवस बऱ्यापैकी असतात त्या काळात पुढीच भेटायला येत नाही आणि तुम्ही म्हणल्याप्रमाग वेळेस फोन लावले माझं पूर्ण हे झालं की मग हे येतात भेटायला शेवटी बघ त्यांनी का व्हायचं आता त्यांनी दिल्ली मराठी त्यामुळे ते ठरवतात माझं लढणं काम ते मी करतो आणि मी लढणार आहे असंच करत राहिले तर घरी बसते पुढच्या विधानसभेला हे भेटायला यावं की तिथूनच जर त्या संदर्भातला निर्णय घेतला किंवा तसं पत्र दिलं तर तुमची भूमिका असेल ती मला काय अडचण नाही इकडंच यावं म्हणून काय नाही मला तर काय करायचं इकडून त्यांच्या गाळ्यात थोडंच पडायचे मला काय करमत नाही का त्यांच्या गळ्यात पाडल्याशिवाय असं काय नाही त्यांनी तिथून दोन अंमलबजावणी केली तरी काय हरकत काल संध्याकाळी नाही नाही ते येतो येतो म्हणत असते पहिल्यासारखंच असतं बघू

पण सगळे सोयऱ्यांबद्दल चर्चा होईल तुमच्या प्रत्यक्षी इतर ज्या मागण्या आहेत शिक्षणासंदर्भातल्या नोकऱ्या संदर्भातल्या कोणी मागणी संदर्भातल्या त्या संदर्भात तरी काल जे आले होते लोक त्यांचा काही संवाद झालाय का तसं झाला होता त्यांना तुम्ही काय सांगितलं काल पत्र त्यांनी दिलं होतं तशी राहतो तुम्ही सगळ्या मागण्या तुम्ही आम्ही बघितलं त्या पत्रात की सगळे सोयरे या संदर्भात सरकारने निर्णय घ्यावा मग ती लोकेशन मागितलं असं तुम्ही त्याच्यामध्ये लिहिलं होतं तोपर्यंत मागणार नाही पण इतर मागण्यांच्या संदर्भात काही चर्चा झाली का अगोदर विचार त्याच्यावर लिहिलंय मी त्यासह आठ नऊ मागण्या ज्या आहेत त्याच्या तात्काळ अंमलबाजवणी करा था। स्पष्ट लिहिलेलं मी त्यामुळं मी मागण्यावर ठामच नगो पैशांना बसून उपयोग काय मी ठामच महाराष्ट्रातल्या आत्मव्यावर काही दाखल घेण्याच्या बाबतीमध्ये काही सगळ्यात मागण्या ना मागण्या सगळ्याच जेवढ्या काय मागण्या आहेत त्या मागण्यासाठी हे उपोषण सुरू आहे यावरती मुख्यमंत्री गृहमंत्री यांनी लक्ष घालून त्या तातडीने सोडव्यात मराठा समाजाच्या भविष्याच्या मागण्या आहेत आणि या राज्यातल्या सगळ्या एस पींना आणि गृहमंत्र्यांनासुद्धा सांगतो की जे जातीवाद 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 या नावाखाली जे जिल्ह्या जिल्ह्यात विनाकारण काही गोष्टी चालल्या मराठ्यांच्या पोराला हनमारसुद्धा सुरू आहे येवराय तालुक्यातल्या गावात पण झाली बीडच्या एस पी साहेबांनाही सांगतो विशेष करून आणि गृहमंत्री साहेबांनाही सांगतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून की बीडच्या बी काही पोरांना विनाकारण मारलं गेलं की जे शेतात जात होते यवराय तालुक्यातल्या त्या ता ता रायमोच्या जवळच्या तिथं त्या लोकांनासुद्धा कुठंतरी मोठमोठ्याले वारं केले त्यांच्यावरती इकडं लोकांना सांगायचं स्टेटस ठेवलं म्हणून आम्ही इकडं बंद पाळतो आणि तिकडं बंद पाळतो कुणीतरी एखाद्या अर्ध्या पोरानं ठेवला असेल म्हणजे काय आमचा सगळा समाज तसा नाही आहे तुम्ही सगळ्यांनीच ते सुरू केले बरेचसे असे माजलगाव तालुक्यात ते झाले बीड तालुक्यातसुद्धा ह्या गोष्टी घडल्यात जरा याला आवर घाला हे गृहमंत्र्यांना आणि बीडच्या एस पी साहेबांना सांगतो मी याला जरा आवर घातला तर बरं होईल हां कारण हे जातीवाद जातीवाद म्हणायचं मराठ्यांना आणि मराठ्यांच्या पोराला गोरगरिबाला मारत राहायचं सारखं सारखं हे जर आवर घातलं तर चांगलं होईल हे माझी विनंती एस पी साहेबांना आणि महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना जर आवर घाला ह्या गोष्टीला बरं होईल हां उग खोट्या काहीतरी नावाखाली एखाद्यावर काहीतरी आरोप रचायचा आणि त्या नावाखाली कुठं मोर्चे अमकं तमकं करत राहायचं त्याने काय मराठा समाजावर काही फरक पडणार नाही परंतु जरा त्याच्यावर आवर घातला तर चांगलं राहील आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजालाही सांगतो आणि बीडच्या आणि आजूबाजच्या मराठ्यांना सांगतो जरा शांतरा राहा आपण काय करतात करू द्या जरा बघूयात किती दिवस करतायत महिना दोन महिने आपण जरा सहन करू किती करू द्या जरा चुका त्यांना नारड लागेपर्यंत सहन होणारे हे मी एस पी साहेबांना बीडच्या जाहीरपणानं सांगतो मुख्यमंत्र्यांना गृहमंत्र्यांना जाहीरपणानं सांगतो नारड्याला लागेपर्यंतच मराठा समाज सहन करेन आम आमचं आम्हाला जन्म काही आमचा अन्याय सहन करण्यासाठी घातलेला नाही मात्र हेच चुका करणार मराठ्यावर ढकलणार तर हे मात्र बरोबर नाही मात्र माझ्याकडून जाहीरपणानं सांगतो मराठा समाजाने शांत राहू यांना काय करायचं करू द्या महाराष्ट्रातल्या सगळ्याच बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना कुठून कळ माझ्या आव्हाने सगळ्यांनी शांत राहा बघूयात हे किती दिवस अन्याय करतात काय अन्याय करायचा करू द्या यांना त्या बीड जिल्ह्यातल्या ते, ते महाजनवाडीजवळ एक गाव आहे बीड तालुक्यात तिथंही असेच प्रकार झालेत तिथल्याही लोकांना खूप त्रास दिला यांनी गावात येऊ द्या मतदान का केलं म्हणून म्हणजे तुम्हालाच था मतदानाचा हक्क आहे आणि त्यांना नाही आहे का ही कोणती मगरुरी कोणची मस्ती म्हणून ठीक आहे बीड जिल्ह्याच्या मराठ्यांना तरी माझं आव्हान आहे का तरी पण शांतच राहा बघूयात एक दोन महिने किती अन्याय करते ते मग मात्र नारड्याला लागल्यावर बघूया त्याला नाविलाज आहे आमचं आम्ही एस पींना सांगितलं आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून गृहमंत्र्याला सांगितलंय तरी जर ते थांबत नसतील तर ठीक आहे बघूयात त्याला नाविलाजे खपाणी घालण्याचं काम सरकार करते असं वाटतं नाही नाही सरकार नाही करत त्याला खतपाणी घालायचं काम त्यांचे नेते करते आम्ही एक दीड महिन्यापासून आव्हान करतो शांततेचं ते करत नाही आहेत त्याचा अर्थ त्यांना ते जाती तेढ निर्माण करायचा कायदा सुव्यवस्था बिघडायची हे नेते करायला ने करा ते सरकार नाही करायला ते नेतेच करायलेत त्यांना शांतता ठेवायची नाही कारण हार जीत कोणाची तरी असतीच मराठ्यांनीच पाळलं का काय असा संशय घ्यायचा आणि त्यांचे लोक मराठ्यांच्या पाठीमागं लावायचे मुद्दा त्याने काय होत नसतं मान्य करायच्या अर्जीत कुठं असे भांडणं करून दंगली उभा करून पुन्हा नसतं निवडून येत बार बार मी तर जाहीरपणानं सांगितलेलं हे ज्या जातीचे लोक आमच्या मराठ्याला त्रास देतील त्या जातीचा नेता पाडणार आम्ही वेळेप्रसंग तिथं उमेदवार देणार नाहीत पण त्याला पाडणार आल्याच विधानसभाजवळ हां कोण कौन, कोणाचं काय आहे ना त्यांचे जे भाषणात जरा म्हणते तर जणू मला ऐकायला मिळाले भाषणात म्हणते जणू कोण कोणाचं आहे आमच्या माग कोण खंबीर उभा आहे मला बी काहीतरी शिवाय दिल्या जणू तुला दाखवतो मला विधानसभेत तुला दाखवतो विधानसभेत कोण कौन कोणाचा वर चढे आणि कोण कोणावर दंड दो तुला दाखवतो मला का विधानसभेत हा उमेदवार उभा करणार नाही पण त्याला असं पाडतो हा किती बाप जेल मी उभा नाही राहायला पाहिजे तो या नेताला वळवळ येतोय नेत्या जीवावर खूप कमी येतोय का काहीतरी असा शब्द वाफलाय जणू त्यांनी मला डिटेल ऐकायला नाही मिळालं पण बाप का काहीतरी भाषणात असं नाही का झिंगूर डीशी पि येणार मराठ्याच्या जीवावर मोठं झालेलं आहे काही काळ पण आज पचपच करतय आहे तो हा आता तू ज्याला म्हणला ना ज्याच्या जीवावर तो भाषण केलं ना त्याला मला विधानसभेतला घेतो कचकादवला हा तो हा नेता तो ह्या नेत्याला तो ह्याच परळीतून निवडून देत येऊन देत नाही ध्यानात ठो हा मस्त मग परत मला म्हणते राग करतो ही मस्ती हे चिल्लर चाललर माकडं करतेत आणि नेत्याला चांगल्या नेत्याला भोगावं लागतं हे चिल्लर चाललर माकडाने केलं त्यांच्या चांगल्या मोठ्या नेत्याला भोगावं लागलं आता पुन्हा त्याची लढचाळे यांच्या माकडाने सुरू केले नेत्याला बघावं लागणार ठीक आहे तू रा तुम्हाला उभा राहायचं ना आता बघू तू जिरून टाकू नाही हो ना बीडचा विषय चाललाय नाही नाही ने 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 जातीचा नेता ज्या जात येडेवणी करते मराठ्यांना त्रास देते मराठ्यावर अन्याय करते गोरगरीबावरती हे काम असतं शांतता ठेवण्याचं नेत्याच मी सांगितलं माझ्या समाजात शांत राहा त्यांचा नेता सांगत नाही ने याचा अर्थ त्याला जातीवाद करायचा हा मग जी जात माय मराठीला त्रास देईन त्या जातीचा नेताच घेऊन पुढे पाडी जायचा निवडणुकीला आता ते उमेदवार नाही द्यायचा पण ते जातीचा नेताच पाडायचा हां म्हणजे त्याला बेकामी करून ठेवायचं पद्धतीनं भीड असेल तो किंवा ठिकाणी जे काही वादावादी सुरू झाली त्याला नेमकं कारक तुमचं आम्ही <coughs> <coughs> आहे असे विरोधच आहे आणि लोकसभेमध्ये जे काय तुम्ही केलं ते बरोबर वरमार बोट ठेवले असं वाटतंय तुम्हाला नाही नाही मी त्याच्यात नाही मोजिनारा माणूस म्हणजे त्यात गिनती नाही करत मी कधी पण आता हरजीत असते ते मान्य करावते कधी तुम्हाला वाटतं मी निवडून यावं असं कुठं असतं का कधी मी असं निवडून यावं कधी मीच निवडून एखादार पाडवा बी जमत नाही का म्हणजे तुम्ही एकत्र आले की जातीवाद नाही आम्ही एकत्र आले की जातीवाद ह्या संकुचित वृत्तीमुळे ही वेळ आली त्यांची या आपल्या बुद्धीमुळे वेळ आली त्यांच्यावर आम्ही म्हणजे ते एक गठ्ठा मतदान करते त्यावेळी जातीवाद वाद नाही मराठ्यांनी एखादार एक गठ्ठा मतदान केलं तुम्ही जातीवादी मग तुम्ही आम्ही आम्ही तुम्हाला आणि हानायला लागली ही वृत्ती हो तुमची मग मराठ्यांनी ठरविले ज्या जातीचा माणूस मरा गोरगरी मराठ्याला त्रास देईन त्या जा जातीचा जा जा नेता पाडी जायचा इथून पुढं म्हणजे आधार द्यायला कुणी राहत नाही तसं आता विधानसभेला नेते पाडू काय करावं मग आता त्याला त्याला जे त्रास देईन जात त्याच जातीचा नेता इथून पुढं लय ताकद्याने पाडायचा आता लय ताकदानं पाडायचा आता घासाघिशी बी नाही झाली पाहिजे हा खपक्याच पाहिला दानक्यातच पाडा पाहिजे आता हा काही मराठी आमचे मतदानाला बाहेर नाही निघत कारण त्यांना वाटतं हे बी मला पास नाही ह्यो बी नाही दोन्हीला नाही करायचं म्हणून इथून पुढं तसं नाही करायचं आता हे आपल्या लोकांच्या मागे लागतात ना शंभर टक्के बाहेर निघायचं आता हा कोणी नेता पास असू नाही तर नसू ज्याला पाळायचं ना त्याला पाळायसाठी ताकतेनं बाहेर यायचं बाहेर गावाला गेलेले नाही बी यायचं आता कोणी जत्राला जायचं नाही खेत्राला जायचं नाही पण ते नेता जायचा जायचात हे काम करायचं तेव्हा आपले लोक आपली जात मराठींची सुखी राहील तुम्ही ज्या पद्धतीने आवाहन करताय आधी पण आवाहन केले त्याच्यामुळे वातावरण खराब आता विरोधक विरोधक पुन्हा तुमच्यावर करतात करता तुम्ही लोकांना भरवतो ते विरोधकाचे डोळे गेले का हराम खोराचे कोण आहे ते विरोधक त्याचे का डोळे गेले का हे काय चालले आमच्या लोकांना रायमोच्या लोकांना मारले त्या महाजनवाडी बीड तालुक्यातल्या लोकांना तिथं तलवारीनं मारले पाटोद्या तालुक्यात मारले आष्टी तालुक्यात आमच्या लोकांना मारले हा शिरूर तालुक्यात त्या रायमोला मारले हा गेवराय तालुक्यात एक गाव इथं आत्ता कालपारवा झाले ते मारले त्याच्याकडे डोळे गेले कोणी ते हरामखोरी विरोधक त्याला दिसत नाही की माझा पोराला मारले केचच्या पोराला मारले तालुक्यातल्या त्या हे दिसत नाही कोणी ते हरामखोरी विरोधक मी आवाहन केलंय दीड दोन महिन्यापासून मराठ्यात रहा म्हणून त्यांच्या नेत्याचं काम आहे त्यांच्या जातीला आव्हान करायचं शांत राहा म्हणून ते कोण विरोधकांनी तुम्ही म्हणतात त्यांनी त्यांनी आरोप करायला पाहिजे ह्या नेत्यांवर की तुम्ही का आव्हान करत नाही तो जरंगेबाडला आव्हान करतो शांततेचं तुम्ही का करत नाहीत ते मजा बघत आहेत परदेशात जाऊन झोपत जो आहेत आणि इकडं धिंगाणा लावून दिलाय हां कळत नाही का लोकाला लोक काय आहेत काय शेवटी आजही मी सांगतोय पुन्हा पुन्हा एस पी साहेबाला बीडच्या आणि गृहमंत्र्यांना यांना आवर घाला यांला आवरा वेळीच आवरा यांला महामराठा शांत आहे आजही मी पुन्हा आवाहन करतोय प्रेसच्या माध्यमातून की मराठ्यांनी महिना दोन महिने शांत राहा हे कि किती चुका करतात करू द्या हे खोटं बोलतात सोशल मीडियाला अमकं टाकलं तमक टाकलं हे टाकी देत तवा एका साल टाकी देते र मग मी कोणाला पाळा म्हणलो का कोणाला निवडून आणू म्हणलो का काय घोषणा होते त्या दिवशी कलेक्टर ऑफिस समोर मस्ती आहे का मला मी काय केलं तर पाड म्हणून लोक तिला काय राव तरीही मी माझ्या मराठा समाजाला आवाहन केलेलं शांत राहा मराठ्यांनी शांत राहा तुम्हाला हात जोडून सांगतो बीड सह महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांनी शांत राहा एक दोन महिने यांना चुका करू द्या यांना चुका करू द्या काय चुका करायचं तेवढ्या चुका करू द्या ज्या दिवशी नरेड्याला लागेल त्या दिवशी बघू कारण आपण काय अन्याय सहन करायला जन्म घेतलेला नाही बघू पण सध्या शांत राहा आणि याच्यात एस पी साहेबांना बिडचे आणि गृहमंत्र्यांनी तातडीनं लक्ष घाला हे जाणून बुजून उद्रेक करायचा यांचा अंदाज आहे ते जाणून बुजून करायला लागलेत या लावर घाला तर या लावर घाला आणखीन बी आम्ही शांत आहेत आणि महिना दोन महिने शांत राहणार आहेत हे शब्द आहे माझा पण लय आमच्यावर अन्याय झाला तर आम्ही शांत तरी कसं राहायचं हे सरकारन प्रशासनानेच उत्तर द्यावं आम्हाला चलो धन्यवाद दादा लेखन मध्ये म्हणजे मुस्लिम समाज तुमच्या सोबत आला लेखरला तुम्ही दर्ग्यावरती एका चादर चढवली हजरत अमजल बाबांच्या आणि एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय की औरंगजेबाच्या युटीवरती चादर चढवली असं म्हणजे काही लोक तो व्हिडिओ व्हायरल करत आहेत महाराष्ट्रभर त्या संदर्भात तुम्ही काय म्हणजे सांगतात कोणती दर्गावरती होती हे स्पष्ट सांग आता हे बघा मराठा समाज किंवा हिंदू समाज बऱ्याचशा पिरांना पण मानतो पिरांना पण मानतो तिथं दर्शनालाही जातो चादर काय चादर का काय म्हणते त्याला तेही चढवतात तसं मीही नेकनूरला ते पिराला चढवली परंतु माझं क्लिअर असतं विजन हा मला माझ्या हिंदू धर्माचा गर्व आहे राहणार कायम म्हणजे काही पोस्ट फिष्ट कोण टाकली ना त्या माकडाने त्यासाठी नाही सांगत मी तो टाकणाराच हिंदुत्व किती मला माहित आहे हा मी किती कट्टर हिंदू आहे तुला काय माहित भंगारा म्हणा त्या बुंगारे टाकणारा कोण आहे तो कसं हिंदुत्व महा एवढं कट्टर हिंदुत्व आहे हा तू फक्त टीका करणार हिंदुत्व असणार आहे कोणी जर टाकला असलं तर मला माहित नाही हा मग कट्टर हिंदुत्व आहे कारण मी मा विजन क्लिअर असतं मी मुस्लिम बांधवाला सांगतानाच सांगितलेलं आहे दलित बांधवांना पण ज्याच्या त्याच्या धर्माचा ज्याला त्याला गर्व असला पाहिजे मुस्लिमांना मुस्लिम धर्माचा गर्व असला पाहिजे मला माझ्या हिंदू धर्माचा गर्व आहे आणि स्वाभिमान सुद्धा तुम्ही मी काय धर्म परिवर्तन करायला नाही आलो सत्ता परिवर्तन करायचं तुम्हाला तुमच्या धर्माचा स्वाभिमान ठेवा मला माझ्या कायम राहणार हा मी माझ्या धर्माचा स्वाभिमान सोडू शकत नाही कधीच कारण मी कट्टर हिंदू आहे कट्टर मराठा आहे माझं असतं ते काय टाकतो रे बेगड्या मना माकडे इवर माझ्याकडे इकडे समोरासमोर तुला सांगतो हिंदुत्व म्हणजे काय असतं हिंदू म्हणजे काय असतं तू काय शिकतो मला म्हणजे काय ते मग ते हसल्याच मला काही ध्यान द्यायची गरज नाही माझं फक्त विषय जेव्हा क्लिअर आहे माझं ध्येय आरक्षणाचं त्याच्यावरती मी ठाम आहे पुन्हा जाता जाता, जाता सरकारलाही सांगणे की आमचं ठरलेलं आरक्षणाचा विषय सगळा तातडीनं मार्ग काढा आम्हाला राजकारणाकडे जायचं नाही हे पहिल्यापासून मी दहा महिन्यापासून बोलतो मलाही नाही जायचं माझ्या मराठा समाजालाही नाही जायचं तुम्ही जर नाही दिलं तर आमचं नाविला जे आम्हाला विधानसभा लढाव्या लागणार ला आहे आणि जी हे काय बीड जिल्ह्यात चाललं आहे ते जरा सरकारनं आणि एस पीनं तातडीनं थांबवं माझं आज पुन्हा एकदा जाहीर आवाने बीडच्या जा, सगळ्या मराठा बांधवांना आणि महाराष्ट्रातल्या की आपण शांत राहा आपण काहीही करायचं नाही मी पहिल्यापासून सांगतो कोणी निवडून आला तरी पोस्ट टाकायचे नाही कोणी पाळलं तरी टाकायचं आपल्याला त्यात आनंद नाही आपल्याला आरक्षणाच्या गोलालात आनंद आहे मराठ्यांनी शांत राहा त्यांच्या जातीचे नेते त्यांना आव्हान करत नाहीत म्हणून सरकारनं लक्ष घालून त्यांना आवर घाला आणि मराठ्यांनी एक दोन महिने शांत राहा बघूयात किती दिवस सहन होतं शेवटी आम्हीच अन्या सहन करायचा का याचं उत्तर एक दोन महिन्यानं आपण देऊ धन्यवाद सखल मराठा समाज पूर्ण काय महाभारीत राहील असं तुम्हाला वाटतंय आता आबा आहे का ही काय प्रश्न आहे विचारायला सांगितला का कोणी एकीच आहे ना विचारायचं सांगितला कोणी सरकारने अरे मग आबाधीतच आहे ना तुम्हाला काय अबाधीला बोलू का लोक का हाक देऊ का परत इथं का मग गर्दी झाली झोपायची चिखला चाकला अडचण नाही मी सांगितलं व शेतातले कामं करा इकडे कोणी यायचं नाही चलो धन्यवाद 嗯。Hmm?